लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
विश्वविक्रमाचा प्रयत्न. राणी लक्ष्मीबाई कार्यक्रमाअंतर्गत पंधरा लाख मुलींना आत्मरक्षण प्रशिक्षण. मुलींच्या सशक्तीकरणासाठी मंत्री दादासाहेब भुसे यांचा ऐतिहासिक उपक्रम. महाराष्ट्र दोन हजार पंचवीस सव्वीस. महाराष्ट्र शिक्षण परिषद मंडळ यांच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षण प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रभरातील सुमारे पंधरा लाख मुलींना आत्मरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात येणार असून या उपक्रमातून विश्वविक्रम प्रस्थापित करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रयत्न करण्यात आलेला आहे. हा उपक्रम माननीय मंत्री दादासाहेब भुसे यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली राबवण्यात येत असून राज्यातील मुलींच्या सुरक्षितता, आत्मविश्वास आणि सशक्तीकरणासाठी हा एक क्रांतिकारी टप्पा मानला जातो आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमामुळे मुलींना आत्मसंरक्षणाचे तांत्रिक प्रशिक्षण मिळणार असून समाजात सुरक्षिततेबाबत सकारात्मक जागृती निर्माण होणार आहे. मंत्री दादासाहेब भुसे यांचे मत: आमच्या मुलींचे सशक्तीकरण आणि सुरक्षा हे आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे. या उपक्रमातून महाराष्ट्र देशासमोर एक आदर्श निर्माण करेल. राज्यात आतापर्यंत राबवण्यात आलेल्या आत्मरक्षण प्रशिक्षण कार्यक्रमांपैकी हा सर्वात मोठा उपक्रम असून युवतींसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचा सरकारच्या वचनबद्धतेचे ठोस उदाहरण ठरणार आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.